बसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर ते चेक करतात आता, थांबले तर थोडा आवाज आला काहीतरी जोरात. गाडी आले पण खूप जास्तच गर्दी आहे, तर स्टँडिंगच जायला लागेल आपल्याला. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता निघतोय परत गावी जायला. खूप टायमानंतर चाललो आता, जवळजवळ महिना व्हायला आला आणि पावसाने आता जस्ट सुरू हे केले, सुरुवात केली आहे. म्हणजे जरा थांबलेला, पण नागपंचमीनंतर जरा पाऊस वाढला, जरा थोडा जरा मध्ये मध्ये झलक दाखवतोय. तर मी शिल्पा आणि आई चाललोय, थोडी कामं पण आहे शेतीची, तर ती पण आता बघूया, जर तिकडे पाऊस जर कमी असेल तर जायला भेटेल शेतावरती. तर आता निघू थोड्या वेळामध्ये. तर चला मित्रांनो, आता निघतो. आता इथून खारला जायचं आहे रिक्षाने आणि त्यानंतरला मग वडालावरून ट्रेन आहे पनवेल, ते पनवेलने जायचं आहे. तर चला आता निघूया लगेच. तर मित्रांनो आता निघालो आणि लगेच बस भेटली, तर बस पकडून आलो आता खार स्टेशनला. शिल्पा आहे, हॅलो शिल्पा, आणि आई आहे.
हा, दिवसांनी भेटलो नाही तुम्हाला.
बऱ्याच दिवसांनी भेटतो आता, तर बघूया आता कधी ट्रेन आहे. आणि सुट्टी म्हणजे जेव्हा सुट्टी भेटते तेव्हाच आम्ही गावी जातो, नाही तर तुमचा असा गैरसमज होईल की काय गावीच असतो की काय, की सारखा सारखा जातोय गावी.
कामासाठीच जातो.
काय काम असला तरच गावी जातो, नाहीतर असा काय फिरायला वगैरे कधी गेलो तर. तर खास स्टेशनला आहे. आता येईल गाडी, एक वाजून अठ्ठावन्न मिनिटाची आहे, पण इकडे डायरेक्ट चर्चगेटच दाखवतोय. का ट्रेन लेट आहेत का काय माहिती नाही. एक वाजून सत्तेचाळीस मिनिटं झालेत. बघूया आज किती वाजता पोहोचतो आपण घरी, किती टायमामध्ये पोहोचतोय. आता वडाळ्याला पोहोचलोत, तर ट्रेनची वाट बघतोय मी इकडे प्लॅटफॉर्मवरती. आता मित्रांनो दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटाला आम्ही आहोत इकडे वडाला स्टेशनला, आणि बरोबर आमची दोन वाजून बावन्न मिनिटाला आहे ट्रेन पनवेलची.
तर आपली ट्रेन आले मित्रांनो बरोबर टायमावरती, दोन वाजून बावन्न मिनिटाला. आता पनवेलला पोहोचलोय मित्रांनो. आता इथून जायचा बस स्टॉपला. तीन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पोहोचलोय इथे बरोबर पनवेल स्टेशनला. तर लगेच बस भेटली पाहिजे बस. फायनली आता मित्रांनो आलो इकडे पनवेल बस स्टॉपला. गाडी आले पण खूप जास्तच गर्दी आहे, तर स्टँडिंगच जायला लागेल आपल्याला. तर बसमधून उतरलोय आणि लगेच गाडी लागली आपल्या इकडं. काय बोलते, कशी आहे? तर बसमध्ये बसलोय, थोडा अजून टाइम लागेल वाटतं.
पाच वाजून अठ्ठेचाळीस मिनिटं आले. बराला लगेच बस भेटली. हा शिल्पा, काय बोलशील? आल्या आल्या लगेच तुला भेट बस भेटले त्याबद्दल?
मज्जा आली, बसायला जागा भेटली.
ना आपल्या काय बसमध्ये बसायला जागा भेटतेच, कारण की कोणच नाहीत. <laughs> आईने पण मामाला फोन केलाय,
पेनच्या.
पेनच्या मामाला, बुवा मामाला नाही, मारुती मामाला. बसमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालाय, तर ते चेक करतात आता. थांबले तर थोडा आवाज आला काहीतरी जोरात. तर बोनेट वगैरे खोललं आहे ताई, चेक करतायत. तर सध्या तरी गाडी सोडलंय, तर बोलले की नंतरला चेक करू काय आहे ते. तर आता निघालोय परत आता इकडून.
नंतर बोलू.
आता बसमधून उतरलोय, आता चाललोय इकडून चालत चालत खालपर्यंत. झरा बघ किती मस्त आहे,
दोन्ही साईडने
दोन्ही साईडने झरा आहेत. एक इकडून आहे पण तो दिसणार ना आता, कारण की थोडी झाडी आहे.
आवाज येतो फक्त आवाज.
किती पाठी राहिल्या पोरी.
आणि आपण नेहमी सारखं चाललोय चालत चालत आपल्या घराच्या दिशेने. वातावरण एक नंबर झालंय, हिरवगार एकदम.
पाऊस नाही ते एक बार आहे बघ.
पाऊस नाही आहे, पाण्याचा आवाज एकदम मस्त येतोय, खल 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 खल. पावसाळ्याची मजा येते पण इकडं. नाही सगळीकडे थंड थंडगार होतं आणि हिरवगार.
हम्म. हा बघ इकडे दिसतो.
गावाला जायचं असलं का शिल्पाची मजा असते लगेच. हा पहिला मी येणार, चला.
ती गावाला पाणी होतं अनलिमिटेड पाणी.
आमच्याबरोबर दोन माणसं आहेत, ही बांगरवाडीची आहेत वाटतं, आणि गावातल्या दोन मुली आहेत, पण त्या
गमत गमत.
रमत गमत येत आहेत आणि आम्ही आलो इकडे पुढे चालत चालत.
भांगारवाडीची नाही का तू?
गाडी गेली चारची सातशे गाड्या.
हा. आम्हाला वाटलं ही पण आम्हाला भेटते का नाही भेटते, पण भेटली. त्या बसमधनं उतारून लगेच ह्याच्यामध्ये चढलो.
गाडी गेली का डायरेक्ट पुढच्या गाडीपर्यंत थांबायला लागत असेल ना?
त्या गाडीला.
हा,
हा
आता ही चुकली तरी मग आज पकडा लागत जाऊन रात्र वाहते.
मग काय, आम्ही पण आलेलो एक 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 दोन वेळा आलेलो त्या रात्रीच्या गाडीला.
झाडून कसले आणि ह्याच्यात टाकलं.
इथून पहिला पाणी भरायचो सकाळी सकाळी सात वाजता यायचं पाणी, बरोबर.
तिथं काय कॅमेरा कुठला
कुठे आहे? बाहेर लिहिलेलं काय?
लावलाय?
फायनली आता पोचलोत घरी मित्रांनो. वरून वरून हा पावसाने थोडा दरवाजा फुगलाय.
पावसाने गच्च बसला वास बघ येतो घर बंद असला का कसं.
हा हम्म घर बंद असला का थोडा वासच येतो.
ते ह्याच्या घरी
लाईट गेली का काय? लाईट गेली.
हा नाही ना लाईट इकडनं बंद केली असते आतीच.
बंद केली असेल ना भाऊ आता फ्रीज बंद केली की काय?
तर मित्रांनो आता आहे घरी, आता जरा फ्रेश वगैरे होतो आणि मग भेटतो तुम्हाला.
मानसीची आहे ती.
हा, पाणी काढून टाक.
मागच्या साईडला थोडी साफसफाई करावं लागेल असं वाटतंय, की पाला पाचोला झालाय पूर्ण, फणसीचा पूर्ण खाली पडलाय पाला, फणसीची सगळी पानं खाली पडलीत. मोठ्याही पेनला गेले वाटतं, ताईकडे गेले वाटतं पेनला, म्हणून नाहीतर मोठ्याने दादा असले की करतात साफ. आता चाय वगैरे ठेवतील. मच्छर पण खूप जास्त आलेत घरात. चहाची तयारी आहे शिल्पाची, आत्ताच चहा पेटी टाकलंच वाटतं.
हम्म?
एक साईडला चहा ठेवले, एक साईडला दूध आणि अद्रक चेचून मस्तपैकी गुळाची चहा. चहा पियाला बसलोय मित्रांनो, आणि मच्छर खूप जास्त झाले. आईने दोन तीन मच्छर मारले इकडं, तर तेवढे दुपारात केले.
मरले काय चावले पण माझ्या.
धूप आणि कापूरचा हे केलंय, धुरी केले सगळीकडं. तर जरा आता चावाचे थांबलेत जरा, दरवाजा उघडा ठेवलाय की पळून जातील. तर मित्रांनो आता चहा वगैरे घेऊन झाला आहे. तर आता तर हा जो आपला व्हिडिओ होता तो ट्रॅव्हलचा व्हिडिओ होता. तर आता हा व्हिडिओ इथे संपवतो. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.